राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज वार मंगळवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. सोयाबीन नवीन या ठिकाणी नवीन सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.